नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
पावसाळा तसेच महापुरासारख्या आपत्तीजनक परिस्थितीत राज्यात शिधापत्रिकेवरील तीन महिन्यांचे अर्थात ऑगस्टपर्यंतचे धान्य जूनमध्येच देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतल्याने रेशन कार्डधारकांनी जूनमध्ये आपल्या हक्काचे तिन्ही महिन्याचे धान्य एकत्रित घेऊन जावे असे आवाहनही करण्यात येत आहे. दरम्यान तीन महिन्यांचे धान्य एकत्रित मिळणार ही फेक न्यूज प्रचंड व्हायरल होत असल्याचे सोलापूर जिल्ह्याच्या पुरवठा विभागाने सांगितले. तीन महिन्यांचे धान्य एकदाच नाही पण टप्प्याटप्प्याने मिळणार असून तुलनेत फास्ट देण्याचे धोरण राबवले जाणार असल्याचे कळले. तब्बल तीन महिन्यांचे मोठ्या प्रमाणात येणारे धान्य साठवण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याच दुकानदाराकडे पुरेशी जागा उपलब्ध नाही. त्यामुळे तीन महिन्याचे धान्य दुकानदाराने एकत्र उचलणे आणि लाभार्थ्यांना एकत्रित तीन महिन्याचे धान्य वितरित करणे हे अव्यवहार्य आहे. हे लक्षात घेऊन सोलापूर जिल्ह्याच्या पुढे तीन म्हणजे धान्य वाटपासाठी एकदाच मागणी देण्याची मागणी बाजूला करून तातडीने धान्य उचलण्याबाबत कळवले आहे. सोलापूर जिल्ह्यात जवळपास सर्वच रेशन दुकानदारात जून महिन्याचे धान्य उपलब्ध झाले आहे. अन्न सप्ताह दिनाचे औचित्य साधून पहिल्या पंधरवड्यात म्हणजेच सात ते पंधरा तारखेपर्यंत जून महिन्याचे धान्य वितरित केले जाणार आहे. तसेच जुलै ऑगस्टचे धान्य आवक होताच वीस तारखेच्या पुढे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे धान्य वाटप होईल. सोलापूर शहरात सर्वच रेशन दुकानात जून महिन्याचे धान्य उपलब्ध आहे. मशीनवर ज्या महिन्याचे डेटा उपलब्ध आहेत त्याचप्रमाणे धान्य वाटप करावे. जुलै ऑगस्ट महिन्याचे धान्य उपलब्ध होताच पुढील दोन महिन्यांचे वाटप करावे. एकंदरीत तीस जूनपर्यंत तीनही महिन्यांचे धान्य वाटप होणे अपेक्षित आहे.